जय शिवराय. कालच्या शंभू शौर्य गाथेच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूरचीच निवड का केली. या भागामध्ये आपण पाहणार आहोत बुऱ्हाणपूरच्या स्वारीचा पुढचा भाग. खान शाह बहादूर बहादूर खान कोकलताश याच्या हाताखाली असलेल्या आठ हजार सैनिकांच्या फौजेमुळे बुऱ्हाणपूर अगदी सुरक्षित होते. पण त्याच्या घरातील लग्न असल्यामुळे खान शाह बहादूर बहादूर खान कोकलताश हा औरंगाबादला गेला होता आणि तिकडे जाताना त्यांनी साधारणतः तीन हजार सैन्य त्याच्या सोबत नेलं होतं. त्यामुळे आता बुऱ्हाणपूरला होतं फक्त पाच हजार सैन्य. यातच शंभूराजेंनी व हंबीर मामांनी जी बुऱ्हाणपूरची मोहीम आखली होती त्यामध्ये काही विशेष डावपेच तयार केले होते आणि खरोखर लढाईमध्ये युक्तीचा वापर करणार नाहीत ते मराठे कसले. बुऱ्हाणपूरच्या स्वारीवर निघतानाच मराठ्यांनी सैन्याच्या वेगवेगळ्या तुकड्या केल्या होत्या. त्यातील एक तुकडी सुरत शहराच्या आजूबाजूला घिरट्या घालत होती. हे पाहताच सुरतच्या सरदाराने बुऱ्हाणपूरला खलिता पाठवून सुरतेच्या सुरक्षेसाठी फौज पाठवण्याची मागणी केली. मराठ्यांनी शिवरायांच्या काळात हीच सुरत एकदा नाही तर दोन वेळा लुटून बदसुरत केली होती हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे मराठ्यांना घाबरून बुऱ्हाणपूरमधील साधारणतः चार हजार फौज सुरतेच्या सुरक्षेसाठी हलवण्यात आली. आता मराठ्यांचा गनिमी कावा यशस्वी झाला होता. गजांत लक्ष्मीचे माहेरघर असलेले बुऱ्हाणपूर केवळ एक हजाराच्या फौजेच्या तुकडीसह मुख्य सरदाराच्या अनुप- अनुपस्थितीत जणू मराठ्यांच्या हल्ल्याची वाट पाहत असावी. कोणीही स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल इतक्या अचानकपणे मराठ्यांनी आता बुऱ्हाणपूरवर हल्ला केला. शहराच्या तटबंदी बाहेर असलेल्या सतरा पुऱ्यांपैकी म्हणजेच वस्त्यांपैकी सर्वात संपन्न असलेल्या बहादूरपुरावर मराठ्यांनी हल्ला केला. देशोदेशीचे जिन्नस, जड जवाहीर, सोने, नाणे, रत्ने अशा लक्षावधी किमतीचा ऐवज येथील दुकानांमध्ये साठवलेला होता. मराठ्यांच्या हल्ल्याची खबर काकरखानाला समजली होती, पण मराठ्यांना तोंड देण्यासाठी पाहिजे तेवढी फौज काकरखानाकडे नव्हती. त्यामुळे त्याने शहराचे दरवाजे बंद करून घेतले आणि तट, बुरुज, वेशी इत्यादींचा बंदोबस्त करू लागला. व्यापारी व व्यापाऱ्यांच्या हाताखालील चाकरवर्गाला सोबत घेऊन त्याने मराठ्यांना रोखण्यासाठी काही माणसं तयार केली. बुऱ्हाणपुऱ्यासोबतच मराठ्यांनी इतर सर्व पुरे ताब्यात घेतले. त्यांची लूट करून त्यांनी त्याला आग लावून दिल्या. सलग तीन दिवसापर्यंत मराठे निशंकपणे हे सर्व पुरे लुटत होते. त्यांना मुबलक लूट मिळाली. अनेक वर्षांची जमिनीखाली पुरलेली संपत्ती त्यांच्या हाती पडली. ज्या संपत्तीचा घर मालकांनाही पत्ता नव्हता अशी संपत्ती मराठ्यांनी हस्तगत केली. मराठ्यांनी सोने, चांदी, जड जवाहीर व मौल्यवान सामान घेतले. बाकी भांडी कुंडी, काचेचे सामान, धान्य, मसाले इत्यादी गोष्टी तिथेच टाकाव्या लागल्या. या सर्व गोष्टी रस्त्यावर टाकून आणि नंतर जे सामान होते, लाकडी सामान होते, त्याला आग लावून मराठे आपल्या मोहिमेत मोहीम फत्ते करून पुढे निघाले. अशा प्रकारे ते गेल्यावर सर्व रस्त्यांवर जळालेल्या वस्तूंचा मोठा सडा पडला होता. बुऱ्हाणपूरच्या सुभेदार खानजहा बहादूर जो औरंगाबादला लग्नासाठी गेला होता त्याला मराठ्यांच्या हल्ल्याची बातमी कळताच तो ताबडतोब निघाला होता. त्याने तीन चार दिवसांचा रस्ता एकाच दिवसामध्ये मार्गी लावला होता. परंतु दमलेल्या फौजेच्या आरामासाठी व जनावरांच्या विश्रांतीसाठी खानजहा फरदापूरच्या घाटापाशी काही काळ थांबला. याच गोष्टीचा फायदा घेऊन दुसऱ्या मार्गाने म्हणजे धरणगाव चोपड्याच्या मार्गाने चार पाच दिवसात मराठे साल्हेरला पोहोचले. फरदापूरवरून खानजहा एटलाबादकडे वळून पुढे बुऱ्हाणपूरला गेला. संभाजी महाराजांच्या वकिलाने भक्कम पैसे चारून खानजहानला विकत घेतले असे काही इतिहासकारांचे मत आहे. अशा प्रकारे मराठे सुखरूप साल्हेरच्या किल्ल्यावर पोहोचले व बुऱ्हाणपूरची स्वारी किंवा मोहीम खऱ्या रूपाने यशस्वी झाली. ऐतिहासिक असा बुऱ्हाणपूरच्या लुटीनंतर तीन छोटी पत्र जी अतिशय इतिहासामध्ये नोंद घेतली जातात ती इथे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिलं पत्र म्हणजे बुऱ्हाणपूरचे प्रतिष्ठित नागरिक, विद्वान, मौलवी इत्यादींनी बादशाकडे विनंती केली की काफरांचा जोर झाला, आमची अब्रू आणि संपत्ती नष्ट झाली, अशा व्यथेची पत्र व्यापाऱ्यांनी औरंगजेबाला पाठवली. यावर बादशाहने खान जहानला चिडून पत्र लिहून कळवले की दक्षिणेत काफरांचा बिमोड करण्यासाठी मी आता स्वतः पोहोचत आहे. यामध्येच शहाजादा अकबराने औरंगजेबास एक पत्र लिहिले होते. त्या पत्रात बुऱ्हाणपूरच्या लुटीची हकीकत त्यांनी एक खूप छान वेगळ्या पद्धतीने लिहिली होती. ती म्हणजे दक्षिण प्रांताची दुर्दशा झाली आहे. वास्तविक पाहता हा विस्तीर्ण प्रदेश म्हणजे भूवरील स्वर्गच होय आणि बुऱ्हाणपूर म्हणजे विश्वसुंदरीच्या गालावरील तीळच होय, पण हे शहर आता उद्ध्वस्त होऊन गेले आहे. अशा प्रकारे शिवरायांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याच्या आपल्या पहिल्याच मोहिमेत औरंग्याला व पर्यायाने मुघली सल्तनतीला धडकी भरवली असे म्हणण्यास हरकत नाही. तर मित्रांनो, ही होती पूर्ण माहिती बुऱ्हाणपूर येथून सुरू झालेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यगाथेतील सोनेरी पर्वाच्या सुरुवातीची. शंभू शौर्यगाथेचा पुढचा व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूयात. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.